बसवलिंग शिवाचार्य महाराज की जय. श्री शिवलिंगेश्वर भगवान की जय. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय त्रिविध दासोह मूर्ती षटस्थल ब्रह्मी सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीचं स्मरण करून आज माऊलीचा पुण्यस्मरण निमित्त आम्ही या ठिकाणी जमलेले आहोत. जवळजवळ 35 36 वर्ष गुरुमाऊली शिवाधीन होऊन आणि प्रतिवर्ष त्यांच्या स्मरणार्थ आपण कार्यक्रम करत आहोत. गेल्या वर्षी एक वैभवपूरित कार्यक्रम करून एक वर्ष संपन्न होत आहे. 4 जूनला म्हणजे शिवरात्रीचा आपण तिथी अनुसार पुण्यस्मरण करतो, पुण्यतिथी म्हणतो, पुण्य तारीख नाही. त्याप्रमाणे जे पुरातन कालापासून आलेले हे परंपरा आम्ही परवा शोधून पाहिलं, हे परंपरा केव्हापासून आलेले आहे आस्तीचा विचार करण्याकरता आम्ही त्या ठिकाणी प्रस्तावन केल्यानंतर लक्षात आलं, हे शिवलिंगेश्वर मठ म्हणून अनादी काळापासून आलेले परंपरा, 16व्या शतकापासून ही परंपरा आपल्याला पाहायला मिळते. त्याकरता अशा परंपरामध्ये सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली काही वर्षापूर्वी म्हणजे अनेक वर्षाच्या नंतर एक विकासाचं काम आणि धर्म प्रचार आणि प्रसार करण्याचं काम गुरुमाऊली त्या ठिकाणी केल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटका, आंध्र, महाराष्ट्र आणि तेलंगणा या प्रांतात गुरुमाऊलीचा ख्याती भरपूर आहे. तर अनेक ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी पूजापाठ करण्यासाठी जातो त्या ठिकाणी गुरुमाऊलीचा भावचित्र अजून सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याप्रमाणे आज एक विशेष आपल्या मनामध्ये एक संकल्प होता, या ठिकाणी गुरु महाराजांचा मूर्तीचा अनावरण करावं आणि या चौराहीमध्ये तरी कलेक्टरचा आदेश असा आहे, ज्या ठिकाणी रोडावरती कुठल्याही मूर्ती आपल्याला उभा करता येत नाही म्हणून आदेश असल्यामुळं या ठिकाणी एका कमान काय म्हणतात प्रवेशद्वार गावाला ज्यावेळी आपण प्रवेश करतो, गुरुमाऊलींचा विचारधारा घेऊन येणारे अनेक भाविक भक्त या गावात येत असतात. आल्याबरोबर माऊलीला या प्रवेशद्वार पाहून आनंद वाटायला पाहिजे, असा हा भावना या ठिकाणी बाळगून सर्व कार्यकर्ता एक संकल्प केले, सरपंच एक सभा घेतले, त्या सभामध्ये सगळ्यांना एक आनंदाचा विचार त्या ठिकाणी व्यक्त केल्यामुळं मी म्हणत होतो, शेळगावला जाताना म्हणजे तमलूरला जाताना वेगळा आहे आणि शेळगावला जाताना वेगळा आहे. शेळगाव मार्ग हे आहे, TAMLOOR मार्ग हे आहे आणि दोन्ही मार्गाच्या बीच मध्ये प्रवेशद्वार झाला असेल तर मठाला सुद्धा आपल्याला मठ पुढे आहे असं आपल्याला वाटते. इकडे द्वार दिसलं, मठ इकडे आहे म्हणून काही लोक इकडे जायला सुरुवात करतात. म्हणून इकडं द्वार झालं असेल तर बरं होईल, परंतु ते कानून मध्ये बसावं लागतं. कारण कुठेही तुम्ही बघा, आपल्या या रोडावरती वरी वायर तुम्हाला दिसत नाही, बोर्डातूनच वायर सगळं घातलेलं आहे. याचा अर्थ म्हणजे फार उंची आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागते आणि ते परमिशन अनुसार या ठिकाणी कार्य सुरुवात होतील. आणि या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्व मंडळी गुरुमाऊलीला तुम्ही ओळखलात आणि त्यांच्या भावना तुम्हाला कळाले आणि त्यांच्या सेवा कळाल्यामुळं आज हे भावना तुम्ही जागृत केलेले आहे. तर हे काम सुद्धा लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि ऐकणारे जे काही भक्त आहे या ठिकाणी 3 वाजता या ठिकाणी महाप्रसादाचा व्यवस्था मठामध्ये केलेली आहे. आज महापूजा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा तुम्ही सर्व मंडळी उपस्थित राहून आपल्या तीर्थप्रसाद घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्या, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि गुरुमाऊलीच्या प्रती निष्ठा प्रेम बाळगणाऱ्या भक्तांना असं वाटत आहे काही ना काही गुरुमाऊलीचा या ठिकाणी साकार स्वरूपामध्ये पाहण्याचा एक आनंद आम्हाला लुटण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे, म्हणून त्यांनी सुद्धा एक प्रकारची खुशी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. तर काल खतगावकर साहेब आले होते, बालाजीराव येऊन पाहिलं तर कुठं बनविला, कसं बनविला, कसं झालं म्हणून ते पाहून थक होऊन गेले. एवढा सुंदर अशा हा मंदिर तुम्ही निर्माण केलात आणि पुढचं जो कार्य आहे माझ्याकडून झाले तेवढं मी सेवा करण्याचा विचार करतो म्हटले. आणि परवा परवा नरसिंहांचे जयंती उत्सव असताना आम्हाला त्या ठिकाणी बोलावून घेतले होते. तर त्यांच्या भाषण वगैरे सगळं झालं होता, कीर्तन संपलं होता. नंतर मला 5 मिनिटासाठी बोलण्यासाठी माईक दिल्यानंतर मी बोलल्यावर त्यांना काय वाटलं काय नाही देव जाणे. नंतर गुरुमाऊली मी 1 मिनिटासाठी बोलतो म्हटले.
बोला साहेब म्हटलं. तर एवढा तुम्ही या ठिकाणी यांच्या गुणगान केला, मला राहू वाटत नाही, पोटामध्ये मला आवरत नाही म्हणून मी बोलतो. तर शेळगाव विकासासाठी मी 2.5 करोड रुपये त्या ठिकाणी अनुदान देतो म्हणून म्हटलं. तुमच्यासारखं सगळे टाळी वाजले, मला काय मिळाले? म्हणून मी म्हटलं, शेळगावसाठी 2.5 कोटी बोलला तर TAMLOORसाठी काय म्हणणार आहे ते बी बोलतो म्हटलं. बोला, 5 करोड रुपये मी व्यवस्था करतो म्हटलं. तर सांगायचं तात्पर्य, माऊलीचा एक प्रभाव त्यांच्यापर्यंत पोहोचणे म्हणजे हे सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीचा कृपा आहे. त्यांनी केलेले नितांत तपश्चर्याच्या शक्तीमुळं आज तुम्ही पहा, इकडे बेंगळूरला, इकडे मुंबईला, इकडे नागपूरला, इकडे विजयवाडापर्यंत गुरुमाऊलीचा ख्याती वाढलेले, TAMLOORच्या ख्याती वाढले. मला कुठे गेलं तरी काय म्हणतात, TAMLOORचे महाराज म्हणतात. माझं नाव कोणी घेत नाही, लक्षात आलं का? TAMLOORचे गुरुमाऊली म्हणतात. म्हणजे हे TAMLOORचे ख्याती त्या ठिकाणी करणार आहोत. आणि बाजूलाच एक 2-3 महिन्याच्या नंतर कामाला सुरुवात होणार आहे. आणि वरचा जो स्ट्रक्चर जे आहे, वरचा मंडपाचा सगळं साहित्य येऊन पडलं. आणि लोक बघा कितीतरी परेशान, 1-1 लाख रुपये खर्च करावं लागलेले तुम्हाला इथे एक लग्न करायचं असेल तर. काल 1 करोड रुपये खर्च केले त्याने, सुरू कोणता तरी सिरसटवार 1 करोड, तरी सुद्धा समाधान झालं नाही. आणि या ठिकाणी 10,000 लोकांनी बसण्याचा एक मोठा भव्य मंडप झाल्यानंतर देगलूरचे सुद्धा या ठिकाणी येऊन कार्यक्रम करण्याचा वेळ येतो. तर अशा हा प्रकारच्या भव्य मंडप त्या ठिकाणी करण्याचा संकल्प आम्ही केले. जे जे काही आम्ही मनामध्ये संकल्प केलो ते सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली पूर्ण करत आहे, त्याच्यात बिलकुल शंका नाही. तर अशा गुरुमाऊलीचा सेवेमध्ये आम्ही सगळे मिळून सेवा करण्याचा उत्साहाने त्यांच्या सगळ्यांनी तत्पर व्हावे एवढा अपेक्षा व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी जे मेंबर असो, सरपंच असो, प्रतिष्ठित लोक असो, या ठिकाणी तुम्ही प्रोत्साहन दिलात, असाच सेवा करण्याचा सद्बुद्धी गुरुमाऊली तुम्हाला देवो एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. शिरोमणी मन्मस्वामी.
निराकार वस्तू कैसी आकार आले, सर्वांच्या पद माझे सद्गुरु माऊली. सोळा काया निविले, नवदरवाजी कीर्ती आज मूर्ती बसवले. सप्ता सागराचा वेढा कैसा राखला, दास म्हणे बाप माझा कैवारू आला. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराया, पाची जन्माच्या ज्योती लावल्या.
ओम यज्ञेन नमः संत देवास्तानि धर्माणि
पार्वतीश्वर महादेव.
हॅलो.